31 डिसेंबरनंतर राज्यातील कापूस बाजारभाव होणार 12,000 रुपयांच्या पार. 1 जानेवारीपासून परदेशातून येणाऱ्या कापसावरती आयात शुल्क, ज्याला की आपण टॅरिफ असं म्हणतो, ते त्या ठिकाणी द्यावं लागणार. भारतामध्ये कापसाचं उत्पादन यंदा तसंही कमी आहे असं CCIने याच्या आधीच सांगितलं आहे. कापसाची खरेदी मर्यादा देखील CCIनं आता वाढवली आहे, परंतु केंद्र सरकारनंही जवळपास त्या ठिकाणी 8,110 रुपये एवढा हमीभाव त्या ठिकाणी कापसाच्या खरेदीसाठी दिला आहे आणि यामुळेच शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. तसंच खुल्या बाजारामध्ये आणि बाजार समित्यांमध्ये देखील कापसाला राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समिती आहे, मग त्यामध्ये त्या ठिकाणी समुद्रपूर असेल, भद्रावती कापूस मार्केट असेल, वर्धा असेल, अकोला कापूस मार्केट असेल, जालना असेल, पारशिवनी, घाटंजी कापूस मार्केटमध्ये सर्वाधिक कापसाला 8,060 रुपये एवढा त्या ठिकाणी दर मिळतोय. शिवाय ज्या जे काही छोट्या छोट्या वस्त्रोद्योगाच्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून देखील कापसाची खरेदी आता त्या ठिकाणी जोरदार सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती कापसाला 12,000 रुपये एवढा त्या ठिकाणी उच्चांकी बाजारभाव 31 डिसेंबर नंतर त्या ठिकाणी मिळू शकतो असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. नेमकं या संदर्भातील काय अपडेट आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी जर असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, देशामध्ये कमी झालेलं कापसाचं उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी भावामुळे देशामध्ये कापसाची जी काही आयात होणार आहे ती आता विक्रमी पातळीवरती पोहोचणार आहे. यंदा 50 लाख गाठी कापसाचा अंदाज त्या ठिकाणी आता देण्यात आलेला आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जवळपास 18 लाख गाठींची आयात ही भारतामध्ये झालेली आहे. तर देशातील जे काही उत्पन्न आहे ते जवळपास 309 लाख गाठींवरती स्थिरावेल असा अंदाज CCIने त्या ठिकाणी व्यक्त केला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठं चिंतेचं वातावरण त्या ठिकाणी आता निर्माण झालेलं आहे. कारण की कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थातच CIनं नुकताच कापसाचा अहवाल त्या ठिकाणी प्रसिद्ध केला आणि या देशातील कापूस उत्पादन जवळपास 4.5 लाख गाठींनी वाढून 309 लाख गाठींवरती त्या ठिकाणी पोहोचेल असा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. तर ही उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा त्या ठिकाणी कमीच राहणार आहे. देशातील कापूस जो वापर जो काय आहे तो 5 लाख गाठींनी कमी होऊन जवळपास 295 लाख गाठींचा यंदा देशामध्ये वापर होणार आहे. आणि सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे जे काही दर आहेत ते त्या ठिकाणी कमी आहेत. त्यामुळे देशात यंदा जर विक्रमी आयात जर होणार जर असेल तर त्या ठिकाणी कापसाचे बाजारभाव हे त्या ठिकाणी कोसळू शकतात असा एक अंदाज त्या ठिकाणी CIने दिलेला आहे. एकंदरीतच जर का आपण मागील अंदाज CIच्या अंदाजात जर का बघितलं तर यंदा 45 लाख गाठी कापूस आयातीची शक्यता व्यक्त केली गेली होती, परंतु ताज्या अंदाजात आयात जी काय आहे ती विक्रमी 50 लाख गाठींवरती पोहोचेल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली होती. मागील हंगामात 41 लाख गाठी कापूस आयात झाली होती, म्हणजेच यंदा गेल्या वर्षीपेक्षा 9 लाख गाठी अधिक आयात होणार आहेत. चालू हंगामाच्या पहिल्या 2 महिन्यांमध्ये अर्थात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये 18 लाख गाठी कापूस आयात झाली आहे आणि या 2 महिन्यातील आयातही विक्रमी आहे. गेल्या वर्षी याच 2 महिन्यातील आयात ही 8.8 लाख गाठी इतकी त्या ठिकाणी होती.
सीआयनं महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या राज्यांमधील उत्पादनाच्या अंदाजात त्या ठिकाणी वाढ केलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील कापूस उत्पादन यंदा 91 लाख गाठींवरती पोहोचल्याचा अंदाज सीआयने व्यक्त केला आहे. गेल्या महिन्यात अंदाजाच्या तुलनेमध्ये जवळपास 3 लाख गाठींची वाढ करण्यात आली आहे. गुजरातमधील उत्पादनाच्या अंदाजातही 3 लाख गाठींची वाढ केली असून जवळपास 75 लाख गाठी उत्पादनाची शक्यता ही आता ते निर्माण करण्यात आली आहे. आणि म्हणूनच कर्नाटकातील अंदाज देखील 1 लाख गाठींची वाढ करून 26 लाख गाठी उत्पादनाचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला गेला आहे. तर तेलंगणातील उत्पादनाचा अंदाज हा 2.5 लाख गाठींनी कमी करून 40.5 लाख गाठी त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि यामुळं देशातील एकूण उत्पादनाच्या अंदाजात 4.5 लाख गाठींची वाढ ही त्या ठिकाणी करण्यात आली आहे. एकंदरीतच आपण जर का बघितलं तर त्या ठिकाणी आता असं लक्षात येते की 31 डिसेंबरनंतर कापसावरती त्या ठिकाणी आयात शुल्कसुद्धा त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जो काय बाहेरून आयात होणारा कापूस असेल तर त्याच्यावरती जास्त टॅक्स जर का लावला जर गेला तर त्या ठिकाणी जो काय कापूस आहे तर त्या परदेशी जे काय कापसाचे निर्यातदार आहेत तर त्यांनाही त्या ठिकाणी एक वचक बसेल आणि त्यामधूनच जे काय स्थानिक उत्पादन आहे या स्थानिक उत्पादनाला त्या ठिकाणी वाव मिळेल. आणि हेच उत्पादन त्या ठिकाणी जर का आपण वापरलं, जर ज्या वस्त्रोद्योग कंपन्या आहेत त्यांनी जर का वापरल्या तर कापसाचे जे काय बाजारभाव आहे ते आपसुकच त्या ठिकाणी वाढून जातील. एवढंच नाही तर 31 डिसेंबरला नेमका काय अंदाज म्हणजे त्या ठिकाणी निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून घेतला जातो, या निर्णयावरती त्या ठिकाणी कापसाचे बाजारभाव हे त्या ठिकाणी 100% अवलंबून असणार आहे. जर का त्या ठिकाणी जो काय टॅरिफ आहे तो टॅरिफ जर का कापसावरती जास्त जर लावला गेला तर स्थानिक बाजारातील कापसाला त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात दर मिळून हे दर जवळजवळ 10 ते 12 हजार रुपये क्विंटलच्या आसपास त्या ठिकाणी जाऊ शकतात, असा अंदाज बाजारभाव अभ्यासकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.